नरेंद्र मोदी हे ओबीसी जन्मले नव्हते. नरेंद्र मोदी हे तेली जातीमध्ये जन्मले होते. त्यांचा समुदाय हा दोन हजार सालापर्यंत ओबीसी मध्ये नव्हताच. भाजपने दोन हजार सालामध्ये या समुदायाचा समावेश ओबीसी प्रवर्गात केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वसाधारण प्रवर्गामध्ये जन्मले होते. मोदीजी जन्माने ओबीसी नसून ते कागदोपत्री ओबीसी आहेत असं विधान आहे राहुल गांधींचं. आठ फेब्रुवारी रोजी भारत जोडो न्याय यात्रेत त्यांनी केलेल्या या विधानाची पार्श्वभूमी अशी होती, ती म्हणजे अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाषण करत असताना स्वतःला सर्वात मोठा ओबीसी असल्याचं म्हटलं होतं. पण मोदीजींच्या ओबीसी असण्याचा मुद्द्याला काउंटर करताना राहुल गांधींनी मोदींची थेट जात काढली आणि टीकेचे धनी झाले. इतक्यावरच राहुल गांधी थांबले नाहीत, तर त्यांनी आरोप असा केलाय की ओबीसी प्रवर्गात जन्मलेले नसल्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खूप आधीपासूनच जातीनिहाय जनगणनेला विरोध करत आलेत, कारण ते खुल्या प्रवर्गाचे प्रतिनिधित्व करतात असा आरोप त्यांनी केलाय. याआधी देखील राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना गुजरातच्या भाजप सरकारने ओबीसी बनवलंय अशी टीका केली होती. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही हा मुद्दा गाजला होता आणि आताही हा मुद्दा गाजतोय. पण या सगळ्या राड्यात लोकांना प्रश्न असा पडलाय की खरंच नरेंद्र मोदी ओबीसी आहेत की नाहीत? तेली समुदायाचा ओबीसी प्रवर्गात नक्की कधी समावेश झाला? राहुल गांधींच्या या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर प्रकरण राहुल गांधींचे दावे आणि भाजपच्या प्रतिदाव्यांनी रंगलंय. राहुल गांधींचा दावा आहे की मोदीजी जन्माने ओबीसी नाहीये, तर ते कागदोपत्री ओबीसी आहेत. ते जवळपास दोन हजार सालापर्यंत ओबीसी नव्हतेच, ते तेली जातीत जन्मले. त्यांचा समुदाय हा दोन हजार सालापर्यंत ओबीसी मध्ये नव्हता. यावर भाजपचे खासदार नरहरी अमीन यांचा प्रतिदावा असा आहे की पंचवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मोड आणि घांची या समुदायाला अन्य मागास प्रवर्गात दाखल करण्यात आलं होतं आणि त्यावेळी गुजरातमध्ये काँग्रेसचं सरकार होतं. भाजपमधूनच भाजपचे I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी वेगळाच दावा केलाय की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तेली समुदाय हा ओबीसी प्रवर्गात सामील झाला होता. यासोबतच त्यांनी एक ट्विट करत भारत सरकारच्या गॅझेटच्या अधिसूचनेचा स्क्रीनशॉटही पोस्ट केलाय. तेथील अधिसूचना तुम्ही डाउनलोड करून पाहिली तर भारत सरकारच्या या गॅझेटनुसार मोड, घांची, तेली आणि माळी समुदायाला सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी मागास वर्गात सामील करण्याची अधिसूचना काढण्यात आल्याचं दिसतंय. मोदी ज्या मोड घांची जातीचे आहे ती घांचीची एक उपजात आहे. घांची यांना इतर राज्यांमध्ये साहू किंवा तेली म्हणून ओळखलं जातं. खाद्यतेलाचा व्यापार करणारी ही लोकं आहेत. गुजरातमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मांना मानणारे घांची आहेत. गुजरातमध्ये घांची समाज राज्यभर पसरलेला आहे. असो, भारत सरकारच्या गॅझेटमधील तिसऱ्या परिच्छेदात म्हटलं आहे की राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने आंध्र प्रदेश, दिल्ली, गोवा, गुजरात, चंदीगड, हरियाणा, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, पंजाब, राजस्थान, तामिळनाडू, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेशच्या संबंधित मागासवर्गांना केंद्रीय सूचीत सामील करण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी जाती आणि समुदायांच्या नावांची शिफारस केली आहे. गुजरात राज्यातील यादीत मोड घांची, घांची मुस्लिम, तेली, माळी यांचा समावेश आहे आणि सरकारने आयोगाच्या या शिफारसींचा स्वीकार केल्याचं यात दिसतंय. हे सामिलीकरण किंवा दुरुस्ती या सूचनेच्या प्रसिद्धीच्या तारखेपासून लागू होईल असंही यानुसार दिसतंय. या गॅझेट सूचनेनुसार ती तारीख सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव अशी आहे. म्हणजेच नरेंद्र मोदींचा समुदाय हा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ओबीसी मध्ये सामील झाल्याचं यावरनं दिसून येत आहे. पण दोन हजार चौदा मध्ये गुजरात काँग्रेसचे नेते शक्तिसिंह गोहिल यांनी आरटीओ अंतर्गत माहिती मिळवत आरोप केला होता की दोन हजार एक मध्ये गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर मोदींनी राजकीय फायदा घेण्यासाठी दोन हजार दोन मध्ये त्यांची मोड घांची ही जात ओबीसी यादीमध्ये समाविष्ट केली. तेव्हा गुजरातमधील भाजप सरकारनं या आरोपांना उत्तर दिलेलं की घांची समाजाला एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ओबीसीचा दर्जा मिळालेला आहे, नरेंद्र मोदी यांची जात घांची आहे. त्यावर गोहिल यांचं म्हणणं होतं की या समाजाला मोदी मुख्यमंत्री होण्यापूर्वी मागास प्रवर्गात सामील करण्यात आलेलं नव्हतं. मोदी गुजरातमधील श्रीमंत मोड घांची जातीचे, मोड घांची समाजाला ओबीसी मध्ये टाकण्याची कधी कोणी मागणी केलीच नव्हती, पण स्वतःला मागास प्रवर्गाचा सांगत वोट बँकेचं राजकारण करता यावं यासाठी नरेंद्र मोदींनी स्वतःला मागास बनवलं. त्यांच्या या आरोपानंतर गुजरात सरकारनं एक जानेवारी दोन हजार दोन मध्ये जारी करण्यात आलेलं एक पत्रक प्रसिद्ध केलं होतं, ज्यामध्ये मोड घांची समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट केल्याची अधिसूचना नमूद आहे. तर याच दरम्यान गुजरात सरकारच्या समाज कल्याण विभागानं पंचवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजीचा जुना आदेश जारी केला होता. त्या आदेशाअंतर्गत छत्तीस जातींना ओबीसी प्रवर्गात सामील करण्यात आलं होतं. यातल्या पंचवीस ब मध्ये मोड घांची जातीचा उल्लेख करण्यात आलाय. या जातीचा ओबीसी मध्ये समावेश करण्यात आलाय आणि राहुल गांधींनी आणखी एक असा दावा केलाय की मोदींना भाजपने ओबीसी बनवलं. पण त्यांनी केलेल्या या टीकेला संदर्भ असा लक्षात घेतला जातोय की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा तेली हा समुदाय ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आला होता तेव्हा गुजरातमध्ये भाजपचं सरकार होतं. भाजपचे केशुभाई पटेल हे त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते. भाजप आणि राहुल गांधींच्या या दाव्यांमध्ये दोन वेगवेगळे साल नमूद करण्यात आलेत, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार दोन. पण नक्की कोणतं साल खरं मानावं? तर गुजरातमधील एकशे चार जातींचा ओबीसीमध्ये केंद्रीय यादीत समावेश करण्यात आलाय.
त्या यादीमध्ये घांची मुस्लिम, तेली, मोड घांची, तेली साहू, तेली राठोड आणि राठोड यांचा समावेश आहे. यातील काही जण अगदी सुरुवातीपासूनच ओबीसींच्या केंद्रीय यादीत होते. जेव्हा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मंडल आरक्षण लागू झालं तेव्हा ओबीसींची पहिली केंद्रीय यादी अधिसूचित करण्यात आलेली. पण एकोणीसशे नव्याण्णवच्या ऑक्टोबरमध्ये मुस्लिम घांची, तेली, मोड घांची आणि माळी या समुदायांना ओबीसींच्या केंद्रीय यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं व याच्या अठरा महिन्यांच्या नंतर म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार एक रोजी नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री बनले, हे इथं लक्षात घ्यावं लागेल. त्याच्या आधीच मोदींची जात ओबीसी प्रवर्गात येत होती. मग दोन हजार दोन मध्ये निघालेल्या परिपत्रकाचा दावा का करण्यात येतोय, हाही प्रश्न आहे. मोदी मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे दोन हजार दोन मध्ये गुजरात सरकारने परिपत्रक का जारी केलं? तर बीबीसी हिंदीच्या एका संदर्भानुसार ज्यावेळी घांची समाजाला ओबीसी मध्ये टाकण्यात आलेलं त्यावेळी या समाजाच्या सगळ्या उपजातींना ओबीसी मध्ये सहभागी करून घ्यायला हवं होतं, पण तसं न झाल्यामुळं मोड घांचीला ओबीसी दर्जा देण्यासाठी दोन हजार दोन मध्ये परिपत्रक काढावं लागलं. गुजरात सरकारने दोन हजार दोन मध्ये यासंबंधी पत्रक जारी करत मोड घांचींना त्यात सामील करून घेतलं. याच हवाल्याने राहुल गांधी दावा करतायत की दोन हजार दोन पूर्वी मोदी ओबीसी नव्हे तर सवर्ण होते. पण या टीकेमुळे राहुल गांधींनी राष्ट्रीय मागास वर्गाची नाराजी ओढून घेतली आहे. राहुल गांधी यांनी ओबीसी वर्गाची माफी मागावी म्हणून मागासवर्ग आयोगाने निवेदन जारी केलंय. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.